नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्व राज्यातील लाडकी बहिणींना अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील लाडकी बहिणींनी ज्या बहिणींनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरले होते तशा महिलांना येत्या एकोणतीस तारखेपासून पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, हे पैसे एकोणतीस, तीस आणि एकतीस या तारखेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यात ज्यांनी एकतीस ऑगस्टपर्यंत पैसे अर्ज भरले होते आणि ज्यांना आधी पैसे मिळाले नाही अशा सर्व महिलांना एकतीस ऑगस्टपर्यंत त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, यासाठी आपल्या बँकेला आपले आधार कार्ड म्हणजे डी बी टीला लिंक आहे की नाही हे तपासून घ्यावे. मित्रांनो, काही बँकेमध्ये अशा अडचणी निर्माण होत आहे, बँकेमध्ये अंगठ्यावरती आपले पैसे निघतात परंतु आपल्या डी बी टीला बँक खाते लिंक दाखवत नाही, तर अशामध्ये आपले पैसे त्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकत नाही. तर मित्रांनो, नेमके डी बी टीलाच लिंक आहे की नाही हे कसे शोधावे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही सविस्तर माहिती बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, येथे सर्वात आधी आपण गुगलमध्ये येथे गुगल किंवा क्रोम ब्राउझरमध्ये आपल्या मोबाईलमध्ये आल्यानंतर येथे सर्च बारमध्ये N P C I N P C C I अशी वेबसाईट येथे आपण सर्च करावी. मित्रांनो, अशी वेबसाईट सर्च केल्यानंतर सुरुवातीला तुम्ही बघू शकता W W dot N P C I dot O R G dot in या वेबसाईटवर आपण येथे क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अशा वेबसाईटचा असा इंटरफेस आपल्याला येथे दिसून येईल. तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता की येथे तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे consumer media, T X N developer business. तर यामध्ये सुरुवातीला पहिल्या नंबरवरती कंझ्युमर या नावावरती आपण येथे क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, पुन्हा आपल्याला येथे ऑप्शन येत आहे. तर यामध्ये तुम्ही यू पी आय कंप्लेंट असे ऑप्शन येत आहे. तर त्यामध्ये सर्वात खाली भारत आधार सीडिंग यावर आपण क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, पुन्हा तुम्हाला असा इंटरफेस दिसून येईल. तर यामध्ये तुम्ही बघू शकता रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग, तर यावर आपण क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, पुन्हा आपल्याला असा इंटरफेस येथे दिसून येईल. तर यामध्ये रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगमध्ये दोन नंबरवरती गेट आधार मॅपिंग स्टेटस यावर आपण क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, एंटर your Aadhaar number यामध्ये आपला येथे आधार नंबर टाकून घ्यावा.
तर मित्रांनो, येथे आधार नंबर टाकल्यानंतर खाली कॅप्चा दिलेला आहे, तर यामध्ये आपण येथे कॅप्चा येथे एंटर करावा.
पोरगा मस्त आहे का? आता आंघोळ केली ते गोरा पान आहे. काय झाली? गोरा पान आहे, फोन सारखाच आहे पुरा.
तर मित्रांनो, येथे एंटर कॅप्चा केल्यानंतर चेक स्टेटस यावर आपण क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला थोडा वेळात येथे मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, म्हणजे आधार कार्डला जो नंबर लिंक असेल त्या नंबरवरती येथे आपल्याला. तर मित्रांनो, येथे आपण ओ टी पी येथे एंटर केल्यानंतर मित्रांनो, येथे ओ टी पी एंटर केल्यानंतर सबमिट यावर आपण क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की तुम्हाला असा इंटरफेस दिसून येईल. यामध्ये तुम्ही तुमच्या येथे स्टेटस येथे बघू शकता. तर यामध्ये तुम्ही बघू शकता तुमचा आधार number enable for D B T, त्यानंतर अपडेट तुम्ही बघू शकता कधी अपडेट केला आहे त्यामध्ये एस बघू शकता आणि त्यामध्ये खाली आपल्या बँकेचे नाव तुम्हाला येथे तुम्ही येथे बघू शकता. तर मित्रांनो, जर इनेबल फॉर डी बी टी असेल तरच आपल्या बँक खात्यात माझी लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला तीन हजार रुपये तुमच्या खात्यात मिळतील. तर मित्रांनो, काही बँकेमध्ये लिंक दाखवूनसुद्धा अशा पद्धतीने येथे दाखवत नाही, तर त्या बँकेमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही येथे चेक करू शकता आणि तुमचं स्टेटस येथे बघू शकता. मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर खरोखरच या व्हिडिओला लाईक आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.